बातमी आहे अमरावतीच्या राजकारणातून. अमरावती लोकसभेसाठी bachchu kadu आग्रही आहेत. अमरावतीच्या जागेवर आमचा दावा असून आम्हाला ही जागा द्यावी आणि नवनीत राणांनी प्रहारमधून लढावं असं bachchu kadu म्हणाले. सध्या अमरावतीच्या खासदार navneet rana आहेत, त्यामुळे आमच्याकडून राणांनी लढावं असं कडूंचं म्हणणं आहे. तर पुढील महिन्यात महायुतीची बैठक असून विधानसभेच्या 15 जागा लढवणार असल्याचा दावाही कडूंनी केलाय. तर सर्वांना महायुतीचं पालन करावं लागेल, कुणी वाकडं चालण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला सरळ करण्याची यंत्रणा आम्ही विधानसभेत दाखवू असा इशारा रवी राणांनी कडूंना दिलाय.
आम्ही अमरावतीत खरं तर खास करून दावा करतोय, कारण 3 आमदार अमरावती लोकसभेमध्ये काँग्रेसचे येतं, 2 प्रहारचे आणि अर्धा बीजेपीचा. त्यामुळं आमची तिथं मजबूती आहे आणि एनडीएला जर एक खासदाराची गरज असेल तर मला वाटतं प्रहारला ती जागा द्यावी.
पण सध्या वर्तमानमध्ये navneet rana तिथल्या खासदार आहेत, त्या महायुतीसोबत आहेत भाजप.
ते मार्ग काढावा ना, महायुतीनं मार्ग काढावा, कशा पद्धतीनं करता येईल.
पण जसं तुम्ही आता म्हणत आहे की लोकसभेला माझा उमेदवार आहे, तर navneet rana राष्ट्रवादीच्या पाठिंबावर गेल्या वेळेस तिथनं निवडून आला होता, आता तुमच्या पक्षाकडून यावा असं तुमचं काय म्हणणं
आले तर स्वागत आहे.
आहे? आपण त्या दृष्टीने तुम्ही काही प्रयत्न किंवा काही बोलणं झालं आहे का?
प्रयत्न नाही करू, आता तुमच्याच माध्यमातून बोललोय, हाच प्रयत्न समजा.
सगळ्यांना आपापला महायुती धर्म पाळावा लागेल आणि या आघाडीचं पालन कसं केलं पाहिजे ते वरच्यांना चांगलं ठाऊक आहे. पण योग्य वेळी मोदीजी, अमित शहाजी आणि देवेंद्र फडणवीस साहेब नवनीत राणांबद्दल योग्य निर्णय घेतील आणि पूर्ण ताकदीनं या महाविकास आघाडीचं पालन युवासेना पक्षाच्या वतीने सुद्धा पूर्ण राज्यामध्ये केलं जाईल. त्या प्रकारचं जर राजकारण झालं तर आज जर खासदार navneet rana खासदारकीसाठी उभे आहे, महाविकास आघाडीचे सगळे घटक काम करत आहे, एखादा घटक जर कुठे वाकडा चालत आहे त्याला सरळ करण्याचं सुद्धा यंत्रणा ह्या विधानसभेमध्ये आम्ही दाखवू. कारण प्रत्येकाला इलेक्शन लढावं लागते, प्रत्येकाला एकामध्ये सहकार्य घ्यावं लागते आणि नक्कीच bachchu kadu साहेबांनी ज्या सहकार्याची भूमिका पुढे घेतलेली आहे तर मला असं वाटतं ते आघाडीचं पूर्ण पालन करून ते नवनीत राणाला पाठिंबा देतील, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे.